एकीकडे माणूस चंद्रावर आणि मंगळावर पोहोचला तर दुसरीकडे अजूनही अंधश्रद्धेचे प्रकार कायम आहेत. पुलाची शिरोली इथल्या स्मशानभूमीत रात्रीच्या वेळी झालेला प्रकार सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि ग्रामस्थांमध्ये प्रचंड खळबळ उडाली. एका व्यक्तीनं स्मशानभूमीत केलेले हातवारे आणि बाटलीत बंद केलेला आत्मा हा प्रकार चांगलाच गाजतोय. कथित भानामतीच्या आणि अघोरी विधीच्या या प्रकरणाची पोलिसांनी सखोल चौकशी करावी अशी मागणी होतीये.
हातकणंगले तालुक्यातील शिरोली पुलाची इथल्या स्मशानभूमीमधील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि एकच खळबळ उडाली. स्वतःला मांत्रिक म्हणवणाऱ्या एका व्यक्तीनं हातात लिंबू घेऊन थेट लोखंडी शवदाहिनीवर बसून हातवारे करत गूढ प्रकार केलेत. त्यामुळं ती व्यक्ती काही नागरिकांची नावं घेत असल्याचं त्या व्हिडिओमध्ये दिसतंय. रात्रीच्या वेळी स्मशानभूमीत इकडं तिकडं फिरत त्या व्यक्तीनं चक्क शवदाहिनीवर ठिय्या मारला आणि त्यानंतर आत्मा बाटलीत बंद केला असा दावा करणारा तो व्हिडिओ आहे. शिवाय मंत्रतंत्राचा हा प्रकार एका व्यक्तीला व्हिडिओ कॉलिंग करून दाखवत असून त्यासाठी कन्नड भाषेचा वापर झाल्याचं व्हिडिओत दिसतंय. हा प्रकार नेमका कधी घडला याची सविस्तर माहिती कळालेली नाही, पण हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पुलाची शिरोली परिसरात चर्चांना उधाण आलंय. काहींनी या प्रकाराला अंधश्रद्धा म्हटलंय तर अनेक लोक या व्हिडिओमुळे घाबरले आहेत. शिरोली पुलाची इथली स्मशानभूमी गावाबाहेर नदीकाठी आहे. या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे नसल्यानं रात्रीच्या वेळी काही लोक असे अघोरी प्रकार करतात अशी ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे. मात्र डाव्या चळवळीतील कार्यकर्ते गिरीश फोंडे यांनी अंधश्रद्धेचा प्रकार असून अशा व्यक्तीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दुसरीकडे स्मशानभूमीत घडलेल्या या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून ग्रामपंचायतीनं तातडीनं स्मशानभूमी परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणी होतीये.